स्टॉप डायरिया अभियान प्रभावीपणे राबवा, मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांचे आदेश. जालना जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये स्टॉप डायरिया अभियान व स्वच्छतेचे दोन रंग याबाबत गृहभेटी मोहीम राबविण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी बुधवार दिनांक 10 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजता दिले. या संदर्भात जिल्हा परिषदेच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, ज्योती कवडदेवी, कार्यकारी अधिकारी विद्या कानडे, विभागीय रासायनिक तज्ज्ञ सुहास गजकोश, गटविकास अधिकारी डॉक्टर अमित कदम, रमेश घोळवे, प्रशांत रोहनकर, संदीप पवार, लेखाधिकारी बालचंद जमधडे, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष DB काळे यांची उपस्थिती होती. या अभियानाच्या माध्यमातून शुद्ध पाणी निर्जंतुकीकरण करून पाणी पिल्यामुळे जलजन्य आजार होणार नाहीत. जलजन्य आजार रोखण्याबाबत लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी राज्यामध्ये 1 जुलै ते 31 ऑगस्ट या दरम्यान स्टॉप डायरिया अभियान प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.